हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. श्रावण महिन्याची समाप्ती झाली आहे. समाप्तीनिमित्त चंद्रेश्वर गडावर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी आपण आता चंद्रेश्वर गडावर चाललेलो आहे. बघू शकताय तुम्ही, चंद्रेश्वर गड खालून अशा प्रकारे दिसतोय. आपण आज पायरी मार्गाने जाणार आहे. रस्ता मार्गाने न जाता पायरी मार्गाने जाणार आहे आणि पायथ्याला आपण गाडी लावून देणार आणि पायऱ्या चढून वरती जाणार आहे. निसर्ग बघू शकताय तुम्ही, किती सुंदर आहे. आजूबाजूला गाड्यांची ही वर्दळ आहे सर्वीकडे. आपण आता इथे पायथ्याला गाडी लावून देऊ आणि पायऱ्यांनी आपण आता वरती जाणार आहोत. निसर्गाचा आनंद घेत आता आम्ही पायऱ्यांनी चढून वरती गडावर चाललो आहे. आपल्याला चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. हे आहे चंद्रेश्वर गडाचे महंत जयदेवपुरी महाराज, त्यांचंही दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. प्रथम आपण चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेऊया आणि दर्शन घेऊन आल्यावर आपण आता महंतांचंही दर्शन घेऊया आणि मग आपल्याला नंतर महाप्रसादाचाही लाभ घ्यायचा आहे. गर्दी भरपूर जमा झालेली आहे भाविक भक्तांची. वरती गडावर कोणी पायरी मार्गाने आले, कोणी इकडे रस्त्याच्या मार्गाने आलेलं आहे. सर्वांचं दर्शन घेतलं गेलेलं आहे आणि आता सर्व भाविक भक्त महाप्रसादाचा लाभही घेत आहे. हे बघा, भरपूर गर्दी जमा झालेली आहे वरती. महिला मंडळी भरपूर आहे, तुम्ही बघू शकताय. इथे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. मंदिराच्या जवळच हॉल आहे मोठा, तिथे सर्व जेवणाची व्यवस्था केलेली आहे. महाप्रसादामध्ये जिलेबी, पुरी, वांगे बटाट्याची भाजी आणि मसाले भात असे पदार्थ ठेवलेले आहे. सर्व भाविक भक्त सेवेचाही लाभ घेत आहे. सर्व तरुण मंडळी वाढण्यासाठी मदत करत आहे. ज्यांचे जेवण बाकी आहे ते जेवण करत आहे आणि ज्यांचे जेवण झाले आहे ते वाढण्याची इतरही मदत करत आहे. इथं महिला मंडळही मागे राहिलेलं नाही, तेही बघा पुऱ्या लाटायचं काम करत आहे. त्यांच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. गरम गरम पुऱ्या तळायचं काम चाललेलं आहे. जेवण गरम गरम आणि अगदी स्वादिष्ट प्रसाद होता. आम्ही त्या प्रसादाचा ग्रहण केलं.
श्रावण महिन्याचा उपवास सोडण्यासाठी ह्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं प्रत्येक वर्षी. ह्या वर्षी आम्ही प्रसादाचा लाभ घेतला, त्यानुसार तुम्हीही पुढच्या वर्षी येऊन नक्की प्रसादाचा लाभ घ्या आणि महादेवांचं दर्शनही घ्या. अगदी छान जेवण वगैरे तयार केलेलं होतं या भाविक भक्तांनी. बाहेर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बघू शकताय, सर्व एकदम व्यवस्थित सर्व व्यवस्था लावलेली आहे. आणि बाहेरून मंदिर बघू शकताय असं आहे. सर्व निसर्गरम्य ठिकाण आहे हे. ओम श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर. महादेवांचं दर्शनही झालं आणि प्रसादाचाही लाभ झाला. आता आपण घराकडे निघूया. निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. चौकडे सर्व डोंगर रांग आहे आणि निसर्ग खुललेला आहे अगदी. बघू शकताय तुम्ही, आमच्यासोबत निसर्गाचा आनंदही घेऊ शकता. बाहेरून मंदिर हे बघा अशा प्रकारे दिसतं. इकडे डोंगरांची रांग हिरवाईनी नटलेली सर्व आणि वरतून चांदवड गावाचं दृश्य अशा प्रकारे दिसतं. हे बघा किती सुंदर सर्व गाव आपल्याला इथं वरती गडावर उभं राहून बघू शकतो आपण. चंद्रेश्वर गडावरून उतरून आता आपण खाली आलेलो आहे. तर आपण आता घराकडे जाऊया. तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.